नमस्कार, मी मृदुला राजवाडे. शारदीय नवरात्राच्या तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. या शारदीय नवरात्राच्या निमित्ताने मी आज तुमच्याशी बोलणार आहे मला आवडलेल्या पुस्तकांपैकीच एक म्हणजे शेफाली वैद्य लिखित चितरंगी रे या पुस्तकाविषयी. काही पुस्तकं ही आपल्याला अंतर्मुख करतात किंवा हे असंच आपण कुठेतरी पाहिलंय, आपणही असं अनुभवलंय, असं जी पुस्तकं वाचताना वाटून जातं, अशातलंच मला चितरंगी एक वाटलं. चितरंगी रे मधले जे लेख आहेत ते लेखिकेचे स्वानुभवातले लेख आहेत. तिने समाजामध्ये पाहिलेलं, अनुभवलेलं, कशाची तरी नोंद घेतलेलं, या साऱ्याचं तटस्थपणे केलेलं एक त्याची एक मांडणी या पुस्तकातल्या लेखांमध्ये आपल्याला दिसून येते. चितरंगी रे मधली मग ती नवपरिणतीची कथा असो किंवा एखाद्या कोकणातल्या घरातला सतत राबणारा घरातलाच एक सदस्य असलेला एखादा लक्ष असो, हा लक्ष आम्हाला फार आवडून गेला. किंवा मग एखाद्या लेखातली माशाईची माया असो किंवा आकाशी झेपघेरेसारखा एखादा लेख असो, आपणही कधीतरी आपल्या दाराशी चिमण्यांचा थवा येतो आणि आपणही त्याच्यामध्ये गुंतून जातो, असेही काही असू देत. किंवा गंध फुलांचा असा एखादा लेख आहे ज्या लेखामध्ये गंध हे फक्त तुम्हाला नाकाला जाणवत नाहीत तर ते तुम्हाला एक वेगळ्या प्रकारची अनुभूती देतात. त्या गंधांभोवती काही आठवणी, काही स्मरण व्याकुळता किंवा नॉस्टॅल्जिया आपण ज्याला म्हणतो तो कुठेतरी जोडलेला असतो, असा एखादा लेख आहे. किंवा तिला काहीतरी सांगायचंय, हा ना या पुस्तकातला मला अत्यंत महत्वाचा लेख वाटला. कशासाठी तो सांगते. आपण नियमितपणे रेल्वेनी प्रवास करतो किंवा कधी एसटीनी प्रवास करतो, अशा वेळेला आपल्या आजूबाजूच्या स्त्रियांकडे जर आपण पाहिलं तर त्यातल्या काही स्त्रिया या आपल्याला उगीच चिडचिड करणाऱ्या किंवा करवादलेल्या अशा दिसतात. आपल्याला लक्षात येत असतं की त्या बाईला ना व्यक्त व्हायला जागा नाही मिळालेली किंवा तिला काहीतरी सांगायचंय, कुकरसारखी एक प्रचंड उष्णतेची वाफ तिच्या मनात दडून राहिली आहे. तर अशीच एक तिला काहीतरी सांगायचं होतं शेफालीताईंना, अशी सापडलेली एखादी काकू असो, असे काही लेख आहेत. किंवा तिलांजली हा लेख हा स्त्री म्हणजे शेफाली ताईसाठी स्वतःसाठीच एक वेगळा आयुष्यभराची पुंजी ठरावा असा एक लेख आहे, ज्याच्यामध्ये तिला भेटलेली एक व्यक्ती आणि तिला तर्पण करायचं असतं आणि ज्याच्यामध्ये लेखिकेनीही अंतर्मुख होऊन याविषयी काहीतरी चिंतन केलंय जे आपल्याला या लेखामध्ये वाचायला मिळतं. डिफरंट काइंड ऑफ फेमिनिस्ट हा एव्हरेस्ट सर करणाऱ्या संतोष यादव यांच्यावरचा लेख आहे.
आपल्यासाठी आपल्यासमोर आलेली स्त्रीवादाची मांडणी ही किती मूळ स्त्रीवादाशी फारकत घेतलेली होती. म्हणजे स्त्रीवाद हा बंडखोरी नव्हे तर काहीतरी करून दाखवण्याची अंतर्गत उर्मी असते आणि त्याच वेळी आपले संस्कार, आपली संस्कृती ह्याच्याशी त्याची फारकत न घेता आपण ती जपू शकतो. ह्याचे एक वेगळं उदाहरण संतोष यादव यांच्यासोबत ताईंचा जो संवाद झाला त्याच्यातनं आपल्यासमोर येतो. शेफालीताईचं चितरंगी रे हे पुस्तक वाचताना माझ्या लक्षात आलं की तिच्या लेखनाला टिपकागदाचा स्पर्श आहे. म्हणजे आपण आजूबाजूला अशा घटना बघत असतो पण त्या नेमक्या टिपता येतात असं नाही, पण शेफालीताईची लेखणी ही टिपकागदासाठी सारखी बारीक सारीक तपशील घेऊन आपल्यासमोर येते आणि त्यामुळे त्या लेखाला एक चित्रमयता तयार होते त्याच्याभोवती. कारण नुसतं वाचणं आणि त्याची चित्रमय एक ज्याला पिक्चर मेमरी आपल्या मनामध्ये तयार होते आणि त्याचा एक जास्त सबळ असा एक प्रतिमा आपल्या मनात त्या लेखांची तयार होते. त्यामुळे एकूण चित्रमयता, नादमयता या सगळ्याचा स्पर्श या लेखांमध्ये जाणवतो. म्हणजे ह्यातल्या मी काही ठराविक लेखांचा याच्यामध्ये वेध घेण्याचा प्रयत्न केला, पण ह्यातले सगळेच लेख हे खूप छान आपल्या संस्कृतीची, आपल्या घरातल्या परंपरांची, आपल्या एकूण भारतीय जीवनशैलीची या सगळ्याची मांडणी या कथां या अनुभवांच्या निमित्ताने आपल्यासमोर ते येत जातात. त्यामुळे चितरंगी रे हे मला खूप जवळचं आणि खूप आपल्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या अगदी घटना असाव्यात इतकं ते आपल्या मनाला स्पर्शून जातो. त्यामुळे शेफालीताईची तळपती लेखणी आपण सोशल मीडियावरती नेहमीच पाहत असतो, पण या तळपत्या लेखणीच्या आड एक हळवं, निष्पाप, एक शहाणं बाळ असावं तसं एक मन लपलेलं आहे हे आपल्याला लेखांमधून जाणवतं. या नवरात्रीच्या निमित्ताने मी चितरंगीचा माझ्या आकलनानुसार जो वेध घेता येईल तो घेतला. मी आपल्या सर्वांना असं सुचवेन की हे पुस्तक अवश्य वाचा, ज्यातून आपल्या आजूबाजूचा एक जो परिसर आहे किंवा आपल्याला येणारे अनुभव आहेत ह्यातला जो एक घटनांचा ओघ आपल्या आजूबाजूला असतो तो टिपावा कसा, तो जपावा कसा, आपल्या मनामध्ये तो साठवावा कसा, याचं एक उदाहरण तुम्हाला चितरंगीच्या निमित्ताने नक्की वाचायला मिळेल. नवरात्रीच्या निमित्ताने ह्या पुस्तकाबद्दल बोलण्याचा माझ्या कुवतीनुसार मी प्रयत्न केला. धन्यवाद.